So hey what's up guys, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. आपलं आंघोळ बिंघोळ झाले. आंघोळ हे घाईन करायला लावले कोणी माहिती आहे का? सेटनी सेटनी घाईन आंघोळ करायला लावले म्हणा. तर तो सामान आणायला जायचं आहे ना, कारण की जत्रा आहे आज. तुम्ही सगळी पाहुणे याल, तुम्ही सगळीच म्हणजे या बाई, आमंत्रण फोनच केलं तुम्हाला. तर तसं सामान आणायला चाललो पप्पा आणि मी. घरी पण जायचं, घरच्या थोडाफार काय सामान आणायचं आहे. तर भाई निघतो आता,
ती बैठकीला गेला ना आता ती बैठकीला गेला ती बैठकीला गेला ना.
तो निघतो आता. सामान आणला, फेसवाला चाललो म्हणजे तिकडून डबल येऊ घरी, तिकडे फेसवाला जाऊ, तिकडून सामान घेऊन डबल इकडे येऊ.
मी सांगू तुला रात्री अजून सांगू दहा बारा सांगू तुला मी.
तर आता चला जाऊ, सामान घेऊन येऊ. काहीच आता आपले फेसवालमध्ये याव आणि बघू शकता पुन्हा पूर्ण गा पूर्ण गाडी भरलेली आहे. डिक्की विक्की अख्खी भरली आता बी, आवरून डिक्की डबल भरले. यावर सामान सगळा घेतले. तर घेता जा सगळं घरी, मग जाऊ देवला पाया पडायला, लय तिकडून घरी येऊ, मग काही काम असेल तो करू. तर निघता आता तो फेसवाल सगळं सामान घेतले. बघू तरी काय राहिला असेल चेक करतो, मग येऊ सगळं घेऊन जातो घरी. तिकडेच बघू काय कार्यक्रम चालू आहे ते. आता मग कसे आलो घरी, हे टेबल आणलं, हे सगळं आणला. आणि या वहिनी आल्या टाइमपास करायला, काम करत ना, रात्रीचे पुस्तकं उभ्या आहेत नुसत्या. आणि इकडं आतमध्ये बाप्पा
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सगळे जत्रेला या. आशन पावसे आशन शेतकरी मोठी जत्रा आहे.
जत्रा जत ना जत्रा आता उद्या झाल्यावर ब्लॉग येईल ना.
असं आहे का?
हा
आमच्या आज गावदेवी यात्रेची अं, या गावदेवी आईच्या निमित्त मोठी जत्रा भरलेली आहे.
आईची जत्रा आहे. पालखी झाली
तरी सर्व भाविकांनी दर्शनासाठी येऊन जावे.
काय कसे नक्की.
मस्त, नक्की मस्त.
माझं नको.
आम्ही जत्रेला आले.
आणि काय तिकडं आतमध्ये जेवायला सगळं प्लॅनिंग चालले. मामीच कांदा कापत, मामी कांदा कापत तरी मामीच्या डोळ्यात असू ना कशी बघू शकतास का ते शब्द काय माझ्या शब्द नाहीच बोला ना, तर रात घाण शब्द बोलले असतो.
अरे बोल ना मग.
माझा डोळं झोंबा लागलं बघ.
माझा एक थोडं पण नाही संपलं.
म्हणजे आवरी तू
अरे लेस लावलेलं नाही मी काल, ते म्हणून डोळे झोंबत नाही.
असं असं का?
मग
तर इथं येऊ बिर्याणीच आहे ना, चिकन बिर्याणीचा. आणि इकडे भाजी पण झाली. थांब ना भाजी झाली, तू ढाकायचं आहे, दाखवतो ना भाजी मी नुसती मध्ये मध्ये नेता.
गाईज इथं भाजी पण झालेली आहे मस्त आणि आई
पाणी मी चांगला भरतो काय मी टाकायला.
आई मटण घातले वाटतं आईने. आई यो कारू आईने नासोरा गेले भाई इथं. आणि इथं मटण घाल ठेवलं आणि चिकन आहे दाखवलं असतं मी आता हात लावला जायत ना. काही कामाचं सामान कोणी आणलं लागला? अरे काय बोलतो संकेता, बरं आहे.
अरे ब्रो, जत्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा जत्रेला शुभेच्छा.
का?
तर गाईज सगळे कामात चालू आहे आता, बघतो आता काय सीन आहे. सगळी कामं आली आणि आता पाहुणे पण आलेत.
आमची तर काय नाही
तुम्ही काय घेऊ फुकट टपरी गेलते जत्रेला.
भाऊ बाबू
बाबू का
ताई आई वहिनी
नुसत्या वहिनी नाही, हॉटेलच्या मालकीन.
हा दृष्टी हॉटेलच्या मालकी बाबा ओ बाबा
दृष्टी हॉटेलच्या मालकीन, शंभू बाळाची आई.
मी उघडा आहे, नको.
इधर आणि सार्थक बरो आत्या आणि आणि बाकी मंडळी जरा तिकडं बसली आहे, तिकडं जरा व्यवहार चालू आहे, मंडळी तिकडं बसली थोडीशी, थोडा मजा करतात. मामा बरंच का? थंडा पितोय
हो हो.
भाई.
आम्ही चाललो गोव्याला.
गोव्याला होतो, गोव्याला सोडशील का? गोव्याला गोव्याला सोडशील का? कि किती पैसे लागतील? कितीत ना फुकट नेशील? ताई बरी.
मस्त. गरमी वाढले,
ए छोटी रसिका तुझ्यासारखी दिसत.
मुलं कंटाळले. सेम
हम्म छोटी रसिका म्हणून तू छोटी रसिका बोलतो मला वाटत.
मला वाटत.
बाई सगळी पाहुणे आले आणि बसले. आ सगळे ताई ताई चालती, मामा चालती, म्हणजे मामा बसले, ताई चालती, जेवली आणि जेली. थोडा घाई नव्हतो तर मी बी जेवायला बसलो.
अरे मटण काढून घे वरचा वरचा.
जेवायला या, जेवायला या.
भारी भारी मेनू.
आणि छोटी आई जेवला बाई, जेवता आता सगळे जेवून गेले तर मी बी जेवतो. भूक लागले, भूक लागले का? जेव मग जेव.
आपण जेवता.
काय जेवलो आता आणि आई मामासा बसले मी बाहेर.
जेव जा.
मामा
मामा व्हेज सांग. व्हेज आहे.
हो ना, नॉनव्हेज आहे, non veg, pure non veg.
कुठं आला तू?
आणि श्रावण मामा नॉनव्हेज नॉनव्हेज.
ए कुठं आले?
मामा
मामाचा ब्रँड दाखव. हा तो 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 आवतो.
आपका ब्रँड
हा तर त्याला फिरवा, त्याला फिरवा, त्याला त्याला फिरवा ना. हा हा येतेच मामाचा ब्रँड.
काय आहे? आणि मामा तुझा नो ब्रँड, नो ब्रँड.
मामा थंडा. ते सगळं खाली टाकले, खाली टाकलं आम्ही.
तर गाईज तुला खुर्ची ना, या खुर्ची खुर्ची दे, उभा राहिले.
शाबास, म्हणून बोललो मी मगाशी ना इथं बस.
खुर्ची बस, खुर्ची बसून जाऊ. घे डबल जे, डबल जे. तो पुरं सारखा. बाबा जेवला? बाबा बाबा प्युअर व्हेज. हा तर दहा रुपये इथं.
नाही पित गाईस.
तर मामा सध्या फुल चिल करतान.
ना माहित दादा, व्हायला तर
काय ना माहिती म्हणा बी स्कूटीलाच होती, पोराही घेतली असेल. गाईज बघतो आता काय विषय. गाईज मामीने आता म्हणजे मामींना मी आपल्या जा आपल्या जागेवर जाऊन आणले आंबा आणले. आणि आई दोन आंबे हो, तेव्हा मीठ टाकून खाता, मीठ. या आंबे रास आंबूड आहेत बाई, तेव्हा मीठ टाकून खाता आत्यांना.
या आंब्यांचा करायचा रस खाचा रस आणि मग
सगळे जेवल्यांना मस्त आराम
एक नंबर नाव आंबरस, आंबरस.
ना खा तुम्ही मीठ टाकून.
मिक्सरला लावायचं.
आता बघू आपल्यावर आपले मित्र कवा येतात. पाहुणे आता अर्धे पाहुणे आले, बाकी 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 त्याच्या बघू आता कवा कवा येतात ते.
मग त्या दिवशी एक यो यो बंजारी आहे.
काहीच पाहुणे बहुतेक पाहुणे आता गेले नाही, फक्त आता मामा राहील. आणि मामानी आणले आईस्क्रीम,
डोले उघडा बाई डोले ना, आम्हाला माहितीच ना.
आईस्क्रीम आणले.
हो याने बघ किती घेतले.
नाही भेटणार,
हो याने बघा किती घेतले. लवकर द्या का. हे बघ सगळ्यांचं सेम टू सेम पाहिजे.
अंदर जाके ले, अंदर जाके ना ना कष्ट की हो.
नाही नाही नाही, काही जास्त असं.
तो काहीच तुला पाहिजे, तुम्ही खाल्ले ना, देखा
हम्म
देखा. सो गाईज आता आईस्क्रीम खाता आणि मग जवळ पेसवला जायचं आहे, थोडा सामान आणायला.
जा ना, पकडून कोण ठेवलं?
आईस्क्रीम खायला पाहिजे तुम्ही, आईस्क्रीम खायला.
दाखव ना, डब्बा घेतले दाखव याला.
तू आवडत तरी किती ना
हे जा
आवड्या डब्बा जेवून बसले.
करा ना, अयो असं करा.
आता निघल्या जायला फेसवनला.
अरे वाचते बी ना गाडी ना ती ना बघ तरी.
संख्या दादा आणि मी. तर थोडासा सामान आणायचं आहे आणि काय हां स्टॉक.
स्टॉक आणायचा स्टॉक.
तर चाललं फेसवनलाच जातो आणि मग घेऊन येतो. काहीच मगाशी आलो तिकडून सगळं घेऊन आणि ही लाजवंती बॉय झालेत आपल्याकडे. आलो आहे ना फिरून आलो. हे इकडे बघा ना भाऊ, भाऊ नका तुम्ही. ही पोरं आले या जरा या जरा फिरून आणतो. गाईज आता आपल्याकडे दुसरी पाहुणे आली आहेत, दुसरी पाहुणे आपली घरांचीच आहेत. गट्ट्या ऐ ए श्रवण इकडे तर बघ. क्रिश आणि अमित त्यांना आणले आणले बसवले दारू ना पीत बघा, सभ्य पोरं आहेत, फक्त जरा बाटल्या खाली आहेत काहीतरी. तर गाईज आले ते आता हे बसलेत. ती गेली मगाशी, ही बसली आता. मॅन थोड्या मग घेतो जेवायला. यांना यांना होऊन दे पाहिजे दारू पिऊन होऊन दे.
आता ही सगळी जेवली आणि चालली घरी.
आम्ही चाललो घरी.
ए गाडी पुढे जाईल. Bye bye guys. Bye. ए बाय बाय.
ही है तो क्या है, परी है तो.
<laughs>
ही बघ सोनपरी बाई.
बाय क्रिश.
एवढी का लाजते तू? चला. अरे गपना सकू.
ए चौकात जा. ए स- गट्ट्या चौकात ना पोचल्यावर फोन कर. हा तर गाईज या ना सोडतो आता. Bye bye. नाही बरोबर. हा बाय नाही नाचा वहिनी.
तुला काय सिंगर येत गाणी आता करा हा.
गपरे गपरे याचा. बोल ना आई, हे आई, अरे जरा पाणी बिणी पी, लगेच जावाला. जस्ट चालेल बाई, पा ए- एक मिनिट पण नाही आला.
टाइम दाखव, टाइम टाइम दाखव ना.
हा टाइम बघा.
पाहुणे
नाही पाहुणी बघा आली नाही, जावाला बसली पाहुणी.
या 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 काय बसले ना.
ही पाहुणी सभ्य सारखी बसले.
टेबल ना
ए आई, ए आई, टाइम दिला जेवायला याचा.
का भाजी याला चादर.
हा जेवायला टाइम दिला हो भाई. जस्ट आले, एक मिनिट नाही जेवायला बसले लगेच. कुठं साईडला?
नको, त्याला भाजीला वरती बसवतो टेबलावर.
बाहेर बांधा ना तिला.
नाही, इथं बसतील ना.
इकडे करतो टेबल. हे फोन कोणते हे बंद नको.
अय भाऊ, जरा बाहेर.
तो काही त्यांना मगाशी
जत्रा जत्रा झाली या आईस्क्रीम खायला पण.
सोडून आलो सगळं ग्लास उचलला, पसारा गिसारा आतरून बितरून सगळा झाले, सगळा सगळा म्हणजे सगळा क्लिअर केले. हे बी सगळा खुर्च्या टेबल बिबल सगळं ठेवले. खारस असं खूप आहे. हा करा.
अरे जा.
आणि इकडे आईस्क्रीम खाताना गाईच बघू शकतो आम्ही. गपचूप गपचूप मा बेटी बाप, बाप बेटी मा आईस्क्रीम खाताना
आपण नाही काय?
ना ती बघता. आणि हिला पाखरू काढले कुठं.
बा, आईस्क्रीम खाणे एक नंबर.
हा आवडी आईस्क्रीमची
लग्नात गेलं तर तीन चार खातो.
मागून मागून आवड्यासारखी.
मागू का उचलून ना.
तर गाईच
मला यायला मला पण सांगतो गे.
मला काय सांगतो माहिती का? ए मला काय सांगतो का? अहो, एक माझ्या वाटणीचे घ्यावे.
मला पण सांगतो गे.
आवडे तुम्ही. सो गाईज करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दादा, कपडा आहे चांगला.
गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.